ZEE24NEWS.
खेड एसटी महामंडळ आगार झाले आता घाणीच्या साम्राज्याची आगार. सांडपाणी, केर कचरा या घाणीमुळे प्रवाशांचे स्वास्थ्य धोक्यात. खेड एसटी प्रशासनाचा याकडे काना डोळा. प्रवासी, आजूबाजूचे रहिवासी, व्यापारी वर्ग त्रस्त. एसटी प्रशासनाच्या या गलथानपणाचा समाचार आमचे प्रतिनिधी लक्ष्मण आखाडे यांचा खास रिपोर्ट खेड. पहा फक्त ZEE24NEWS वर रोखठोक बेधडक बातम्या.
खेड तालुक्यामध्ये मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे एसटी स्टँड आहे. या एसटी स्टँडमध्ये अनेक प्रकारचा कचरा आजूबाजूला जे व्यापारी आहेत, आजूबाजूला जे दुकानदार आहेत, त्या दुकानदारांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. त्याचबरोबर सांडपाण्याची व्यवस्था केली गेलेली नाही. या संदर्भामध्ये वेळोवेळी या एसटी प्रशासनाला सांगून सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. या संदर्भामध्ये जलाल राजपूरकर हे उपोषणाला बसलेले आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती करून घेणार आहोत.
या ठिकाणी आहे प्रवाशांना व आजूबाजूच्या रहिवाशांना, व्यापारी वर्गाला या ठिकाणी जो दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे, त्याच्यापासून जो त्रास होत आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी येऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्याच्या सूचना केल्या, परंतु त्याच्यामध्ये त्यांची कोणतीही सुधारणा झाली नाही. त्यांना आम्ही 8 दिवसाची मुदत दिली होती, त्या 8 दिवसामध्ये त्यांनी कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी केलेली नाही आणि गेले काही महिने या ठिकाणी असंच चालू असताना देखील संबंधित ठेकेदाराचं बिल या अधिकाऱ्यांच्या सहीशिवाय निघत नसल्यामुळे त्यांना घटना रिपोर्ट या अधिकारी देत आहेत. जे अधिकारी याच्यामध्ये दोषी आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यात येत नाही, यासाठी मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. संबंधित ठेकेदार याच्यावर कारवाई व्हावी आणि लोकांना एक चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळाव्यात, हा याच्या मागचा हेतू आहे. आपणा जोपर्यंत मला याचं पूर्ण आश्वासन किंवा तसं दिलं जात नाही तोपर्यंत या ठिकाणी न उठण्याचा मी निर्णय घेतो.
राजपूरकरांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत त्यानंतर एसटी स्टँडमध्ये जी घाण पाण्याची सांड व्यवस्था जी केलेली नाही, त्यानंतर कचऱ्याची व्यवस्था केलेली नाही, जो नाहक त्रास सहन करावा लागतो आहे, या त्रास जोपर्यंत काहीतरी पायबंद घातल्याशिवाय मी उपोषणावरून उठणार नाही असा त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे. इथे मंदार सर आहेत. मंदार सर, या ठिकाणी तुम्ही सुद्धा उपोषणाला बसलेला आहात, आपली काय भूमिका मांडताय?
सर, आज सकाळपासून सामाजिक कार्यकर्ते राजपूरकर भाई तिथे बसलेले असताना एसटीचे अधिकारी स्वतः न येता वाहक चालक यांच्यामार्फत यांची समजूत काढण्यात येते. हेच सगळ्यात महत्त्वाचं दुर्दैव आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एसटीचे केबिन, तुम्ही कॅमेरामॅनला माझी विनंती आहे की बघू शकता, पिचकारीने पुसलेले आहेत, समोर आपले आहेत. असं असताना राजपूरकरांसारख्या एक समाजसेवक पुढे आलेला आहे, त्यामुळे सर्व व्यापारी आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी.
दुकान आहेत, नगरपालिकेचे गाळे आहेत, अशी गाड्या असताना त्या साईडला जेवढी दुर्गंधी जी आहे, जी आता जे सांडपाणी आहे, जे असणारं शौचालयाचं पाणी आहे, असणारं मुदारीचं पाणी आहे, असणारं सगळं असणारं कॅन्टीनचं पाणी आहे, सगळं पाणी त्या असणाऱ्या दुकानाच्या मागील गटारातून सगळं गटार सगळे फुटलेले आहेत. सर्व पाणी दुकानाकडे येते आणि आज गेली 10 ते 15 वर्ष आम्ही सर्व दुकानदार त्या दुर्गंधीला आम्ही सामोरं जातोय. वारंवार यांना सूचना करूनही तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई करतात आणि कायमस्वरूपी गटार बांधणी पण कधी केलेली नाही. अशा प्रकारचा आम्ही जवळजवळ 15 ते 20 दुकानदार आम्ही सर्वजण बसलोय. आम्ही सर्वजण या दुर्गंधीला सामोरे गेलो आणि आज जे जलालभाईंनी आंदोलन पुकारलंय या आंदोलनामध्ये आमचा सर्व दुकानदारांचा सक्रिय सहभाग आहे. जोपर्यंत ही असणारी ठोस आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण कायमस्वरूपी राहील आणि आमचाही पाठिंबा कायमस्वरूपी राहील असं आमचं दुकानदारांच्या वतीनं.
या ठिकाणी आपण बघितलेलं आहे की ह्या उपोषणकर्त्यांनी मध्यवर्ती असणारे हे जे एसटी स्टँड आहे, या एसटी स्टँडमध्ये अनेक प्रकारचे हे नाहक त्रास व्यापाऱ्यांना, प्रवाशांना सहन करावे लागत आहे. जोपर्यंत हा त्रास कमी केला जात नाही, काहीतरी उपाययोजना केल्या जात नाही, तोपर्यंत हे उपोषण करते तसेच ठाम मांडून बसणार आहे. ZEE24NEWS, Laxman Akhade, Khed. धन्यवाद.
ZEE24NEWS.